Anand Goski यांना दैनिक भास्कर समूहाच्या वतीनं जिओ दिल से अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं.
आनंद गोसकी यांना दैनिक भास्कर समूहाच्या वतीनं जिओ दिल से अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खरं तर या पुरस्काराचं वितरण मार्च 2020मध्येच होतं, परंतु कोरोनामुळं लॉकडाऊननंतर या पुरस्कार वितरण सोहळ्यास विलंब झाला. त्यामुळं या कार्यक्रमाचं स्वरूप बदलून आनंद गोसकी यांना माय एफएमच्या ऑफिसमध्ये कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आनंद मधुकर गोसकी या युवकाचं खूप मोठं योगदान असल्याचं RJ अमृत यांनी सांगितलं.
लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. छोटीशी संस्था त्यांनी स्थापन केली. संस्था नंतर स्थापन केली, त्याच्या आधीपासून त्यांचं काम सुरू होतं. नंतर मग गोष्टींमध्ये काही काम करत असताना, या सामाजिक क्षेत्रात काम करत असताना संस्थेची गरज जेव्हा भासली तेव्हा त्यांनी त्यांच्या संस्थेची स्थापना केली आणि आता अविरतपणे त्यांचं काम चालू आहे. कंटिन्युअसली लॉकडाऊन मध्ये पण त्यांचं काम कंटिन्यू चालू होतं.
अशा पुरस्कारानं समाजसेवेची आवड जोपासण्याबरोबरच पुढील कार्य करण्यास अधिक ऊर्जा मिळते, असं आनंद गोसकी यांनी सांगितलं. या पुरस्कार वितरणावेळी महेश दासी, माय FM टीमचे RJ Amrut, RJ Shraddha, Laxmikant Vedpathak, Jayendra Sakhare, Sachin Pandharpurkar, Shripad Pogul, Pradeep आदींची उपस्थिती होती.